राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या, पीक विमा योजना, नुकसान भरपाई तसेच पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना सर्व काही अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जे शेतकरी व्हिडिओ पूर्ण बघतील त्यांना माहिती पूर्ण या ठिकाणी दिले जाईल. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आता एकंदरीत मक्याची लागवड रेकॉर्ड ब्रेक, पण जळगाव जिल्ह्यातील शेतकरी हैराण, दर हमीभावापेक्षाही कमी. खरीपाने दिला दगा, आता रब्बीवरच शेतकऱ्यांची आशा. रब्बी हंगामात शेतकऱ्याने फुलवले स्वप्न. शेतकऱ्यांची नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. त्यामुळे पुढे अपडेट या ठिकाणी टाकलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कर्जमाफीची घोषणा, तरीही ऊस बिलातून वसुली. शेतकऱ्यापुढे प्रचंड संकट. रम्य हंगामात रासायनिक खताच्या किमतीत प्रचंड वाढ. आता एकंदरीत शॉर्ट सर्किटमुळे वीस एकर ऊस जळून खाक, शेतकरी मोठ्या चिंतेत. कीड रोगामुळे वांग्याच्या उत्पन्नात मोठी घट. गुलाबी थंडीमुळे वांग्याच्या भरिताला सुकामेवाचा भाव प्रति किलो दोनशे ऐंशी रुपये किलो वांग्याच्या भरिताचा आजचा रेट. शेतकरी नको, नोकरीवाला मुलगा हवा, या परिस्थितीमुळे तरुण मुले अविवाहितच. एका केंद्रावर खरेदीच नाही, मुहूर्त कधी? अकोला जिल्ह्यामध्ये हमी दराने खरेदी, पाच हजार क्विंटल मक्याची रक्कम बाकी. मेहरूणच्या बोरांना सफरचंदाचा भाव, कमी आवकामुळे शंभर रुपये प्रति किलो बोर विकले.